या चंद्रपूर जिल्ह्यातील वाघाच्या प्रेमापोटी ठाण्याचा ठाण्या वाघ आज आपल्या भूमिपूजन व उद्घाटन समारोहाला आला आहे. त्याबद्दल मी चंद्रपूरच्या जनतेच्या वतीने मनापासून त्यांना धन्यवाद देतो. खरं तर मला परवा मी बघितलं, रात्री 3 वाजेपर्यंत ते जागे होते, कारण 2 वाजेपर्यंत मीच त्यांच्या सोबत परवा होतो. 1 तास 2 तास झोप घेत बाकी 21 तास 22 तास विश्वगौरव देशनायक युगपुरुष नरेंद्र मोदीजींच्या विकासाच्या महामार्गावर पाऊल टाकत जे कष्ट परिश्रम श्री एकनाथजी शिंदे घेत आहेत, त्या परिश्रमात वन विभागाचा आमचाही हा छोटा वाटा आहे. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक व्यक्ती सुजलाम सुफलाम महाराष्ट्राचा पाईक व्हावा, सुखी संपन्न व्हावा, हा महाराष्ट्र आनंदी जनतेचा व्हावा, हा संकल्प घेऊन माननीय एकनाथ शिंदेजी काम करताय. हे काम करत असताना मुंबईपासून चंद्रपूरपर्यंत आणि चांद्यापासून बांद्यापर्यंत या कार्यकाळात जो निधी माननीय मुख्यमंत्री उपलब्ध करून देत आहे, त्यांचे कितीही धन्यवाद मानले तरी ते कमी आहे. आज आपण एकीकडे मनोरंजनाचं केंद्र आणि टुरिझम सर्किट करण्यासाठी आज बॉटनिकल गार्डन श्रद्धेय स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयींच्या नावाचं आपण उद्घाटन करतोय. आजपासून पुढचे 3 महिने सर्वांसाठी हे बोटनिकल गार्डन मोफत ठेवण्याचा निर्णय आज मी जाहीर करतोय की पुढचे 3 महिने मला याचा विश्वास आहे की जेव्हा तुम्ही आपल्या लहानग्यांसोबत याल, एखादा दुबई जाऊ शकत नसेल मुलांना घेऊन, चिंता करू नका, दुबईला ग्लो गार्डन आहे, इथं आपण तसंच छोट मिनिचर ग्लो गार्डन आपण करतोय. आपण या ठिकाणी एक 3D film आणि अतिशय उत्तम, मी स्वतः संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये आता त्याचा शुभारंभ केला, आता तीही बस इथे येत आहे. फक्त एवढंच आहे की त्याचं तिकीट थोडं महाग आहे, त्याच्याशी मी चर्चा करतोय की तिकीट 50 रुपयाच्या ऐवजी अजून कमी करावं. आणि आज माननीय मुख्यमंत्री महोदय इथे आले, आजपासून मी वन विभागाचे आमचे रामगावकर इथं आहे. मान्य मुख्यमंत्री, जसं आपण सांगितलं की आपण ठाण्याचा ठाण्या वाघ इथं आलाय, तर चंद्रपूर जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांसोबत आजपासून ज्या जिल्ह्यातील महिलांसाठी ताडोबा मोफत बघायचं असेल तर या जिल्ह्यातील महिलांना ताडोबा मोफत दाखवण्याची आजपासून मुख्यमंत्री आल्याने मोफत दाखवण्याची व्यवस्था ही ताडोब्यामध्ये आपण सुरू करू. आणि या ठिकाणी 1667 कोटी रुपयाचं इथं भूमिपूजन आणि उद्घाटन आपले आदरणीय राज्याचे झुंजार मुख्यमंत्री, आणि फक्त झुंजार नाही, दिलदार मुख्यमंत्री, ज्यांच्या लाल पेनची शाई कधी संपतच नाही, कधीही निवेदन घेऊन जा, त्यांच्या डिक्शनरीत नो हा शब्द नाही, अशा मुख्यमंत्र्यांना धन्यवाद देतो आणि मुख्यमंत्री महोदयांना विश्वास देतो. आता हा विश्वास चंद्रपूरकर जनतेच्या वतीने असला पाहिजे.
वैभवात हे भर घालणारा हा प्रकल्प आहे, अशा प्रकारचा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. मला सुधीर भाऊ येताना खारगेजी सांगत होते की हे उद्यान करताना जगभरातल्या लोकांना त्यांना विचारणा केली, काही ठिकाणी जाऊन पाहून आले, काही तज्ज्ञ लोक त्यांची मदत घेतली आणि यामध्ये अतिशय सगळ्यांची मदत घेतल्यानंतर कुठल्या देशात काय, कुठल्या देशात काय, अशी जी काय संकल्पना अशी जी होती, जगातलं सर्वोत्तम असं वर्ल्ड क्लास हे बॉटनिकल गार्डन व्हायला पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न आपण केलेला आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो, आज आपलं अभिनंदन करतो. आज विसापूरमध्ये SNDT महिला विद्यापीठाचे महर्षी कर्वे महिला सक्षमीकरण ज्ञान संकुल उभं राहत आहे, ही आनंदाची बाब आहे. आपल्यालाही मी मनापासून शुभेच्छा देतो. महर्षी धोंडू केशव कर्वे यांनी स्त्री शिक्षण आणि महिलांच्या हक्कासाठी महान कार्य केलं आणि त्यांनीच SNDT विद्यापीठाची स्थापना केली. जिवंतपणी या देशातला पहिला भारतरत्न पुरस्कार मिळवणारे ते महान महाराष्ट्राचे सुपुत्र होते, हे देखील या ठिकाणी अभिमानाने सांगितलं पाहिजे. आणि म्हणून त्यांच्या नावाचं या ठिकाणी संकुल उभं राहतंय, ज्ञानसंकुल. यामुळे मी सुधीर भाऊंच्या प्रयत्नांनी ते उभं राहत आहे, त्याबद्दल मी मनापासून अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आज अनेक प्रकल्प आहेत, पाण्याचे प्रकल्प. मला आपले येताना जोरगेवार पण सांगत होते, पाणी पुरवठा योजना, मलनिस्सारण योजना, विकास योजना, ह्या सगळ्या योजना ज्या आहेत, या योजना शेवटी सरकार आपलं आहे आणि आपल्या हक्काच्या लोकांच्या ज्या काही मूलभूत सोयीसुविधा आहेत त्या आपल्याला दिल्याच पाहिजे. कारण केंद्र सरकार आणि राज्य सरकार आपण डबल इंजिन म्हणून या राज्याचा विकास करतोय. मला अभिमान वाटतो आज खऱ्या अर्थाने आज आपण पाहतोय ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज, यासाठी या पर्यावरण रक्षणासाठी वनसंपदा, वनक्षेत्र वाढवण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून हे बॉटनिकल गार्डन देखील आपण जर पाहिलं तर एक आवश्यक या चंद्रपूरला नाही तर महाराष्ट्राला हे आवश्यक अशा प्रकारचा मोठा प्रकल्प उभा राहतोय. मगाशी सुधीर भाऊंनी सांगितलं, ताडोबामध्ये आता मोफत आपल्याला जाता येईल. आणि म्हणून आज सुधीर भाऊ आपल्याला सांगू इच्छितो, माणसं तर तुमच्यावर खुश आहेत, पण ताडोबाला गेलात तर तिथले वाघ सुद्धा सुधीर भाऊचं नाव घेतात. तुम्ही विचाराल, वाघाच्या मनातला तुम्हाला कसं काय कळतं? कारण मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे आणि वाघाचं आणि शिवसेनेचं नातं तुम्हाला माहीत आहे, त्यामुळे त्यांच्या मनातलं कळत असतं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, सुधीर भाऊच्या खात्यांप्रमाणेच सदाबहार, उत्साही आणि अत्यंत क्रियाशील असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. राज्याचं वन खातं आणि सांस्कृतिक खातं हे सुधीर भाऊंच्या उपक्रमशीलतेमुळे असं बहरलं आहे आणि अनेक उपक्रम आमचे खारगे जे आहेत, सांस्कृतिक विभाग देखील अनेक मोठे उपक्रम घेतले. महाराष्ट्रामध्ये आपली संस्कृती आणि परंपरा कशी जोपासायची या सांस्कृतिक विभागाने दाखवून दिलं. वन खात्याच्या माध्यमातून तर आपण पाहतोय की आज कित्येक उपक्रम आपण हाती घेतलेले आहेत. आणि खरं म्हणजे मगाशी सुधीर भाऊंनी सांगितलं, राम जन्मभूमीला देखील आपल्या जिल्ह्यातून सागाचं लाकूड पाठवणं असो किंवा लंडनहून छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं आणण्यासाठी प्रयत्न असो, शिवराज्याभिषेक.